बालभारती कथा विश्व. छान अशी कविता एक खेडे. केशवसुत. कवी केशवसुत यांचे संपूर्ण नाव कृष्णाजी केशव दामले. जन्म अठराशे सहासष्ट, मृत्यू एकोणावीसशे पाच. यांच्या तुतारी, स्फूर्ती, झपूर्झा, हरपले श्रेय या व इतरही अनेक कविता प्रसिद्ध आहेत. इथे दिलेली एक खेडे ही कविता त्यांच्या केशवसुतांची कविता या पुस्तकातून घेतली आहे. हे खेडे आहे कोकणातले. या खेड्यात एक झोपडे बांधून राहावे असे कवीला वाटते. या खेड्याचे त्यांना एवढे आकर्षण का वाटत होते? त्यांची ही कविता वाचा म्हणजे कळेल. सह्यगिरीच्या पायथ्याला सुपीक रम्य खोरे, कोकणामध्ये एक नदी त्यामधुनी एक वाहत आहे, एक खेडे तीवरी वसुनी राहे. उंच नाहीत देवळे मुळी तेथे, परी डोंगर आहेत मोठमोठे. देवळी त्या देवळास बळे आणा, परी राही तो सृष्टीमध्ये राणा. उंच डोंगर ते उंच कडे भारी, पडे धो धो ज्यांची या वरुणी वारी. भोवताले रान ते दाट आहे, अशा ठाई देव तो स्वये राहे. आहा अज्ञात स्थळी अशा माते, एक गवतारू खोप रहायाते. शेतवाडी एक ती खपायाला, लाधली तर किती सौख्य मनमनाला. शेत नांगरणे पेरणे सुखाने, फुलझाडे वाडीत शोभविणे. गुरे ढोरे मी बाळगुनी काही, दूध दुभते ठेवितो घरी पाही. कधी येता पाहुणा जर घराला, तुझे घर हे वदतोच मी तयाला. गोष्टी त्यांच्या दूरच्या ऐकुनिया, थक्क होतो मी मनी तया ठाया. तेथ गरजा माझिया लहान्या त्या, सहजगत्या भागुनी सदा जात्या. म्हणुनी माझे जग असे तेची खोरे, सुखी मजला राखिते चिर आहारे. एक खेडे. एक खेडे. केशवसुत, कृष्णाजी केशव दामले यांची ही कविता. कवीचे मन एका खेड्यात, कोकणातल्या एका खेड्यात रमले आहे. या खेड्यात एक झोपडे बांधून राहावे असे कवीला वाटते. ह्या कवितेची ओवी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.